आपण फक्त परीक्षा पुढे ढकलली म्हणून बाहेर पडलोय, आपण त्यालाच यश मानतोय. M P S सीने ना कृषीच्या जागा ॲड करू म्हणून सांगितलंय, पुढची परीक्षेची डेट डिक्लेअर केली, काहीही डिक्लेअर केलेलं नाही. तरीही आपण फक्त परीक्षा पुढे गेली म्हणून हुरळून गेलो. राहिलं संयुक्त पूर्व परीक्षा गट ब आणि गट क याची देखील जाहिरात फे एप्रिलमध्ये परीक्षा होणं अपेक्षित होतं. तेव्हापासून विद्यार्थी वाट पाहतायत, विद्यार्थी अभ्यास करतायत, त्यांचं वय वाया जातंय, कोणी एजबार होतंय, त्यांचाही विचार करा. जे विद्यार्थी अभ्यास करतायत त्यांना अभ्यास करू द्या. लवकरात लवकर एम पी एस सीची जी काही परीक्षा पुढे ढकललेली त्याची तारीख जाहीर करा आणि संयुक्त पूर्व परीक्षेची जी जाहिरात आहे ही जर वेळेवर आली नाही, या महिन्यात जर ही जाहिरात आली नाही तर जसं पुण्यात आंदोलन झालं तसं महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, प्रत्येक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल. नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्यामध्ये एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचं मोठं आंदोलन झालं. तीन दिवस रात्रंदिवस विद्यार्थी पावसामध्ये बसले. कारण एकच होतं की पंचवीस ऑगस्ट रोजी होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा ही पुढे ढकलण्यात यावी. त्याच्या मागची दोन मुख्य कारणं होती. एक होतं कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न पदाचं मागणीपत्र एम पी एस सीकडे आलेलं आहे आणि त्या दोनशे अठ्ठावन्न जागा याच परीक्षेमध्ये ॲड करण्यात याव्यात आणि नंतरच परीक्षा घेण्यात यावी. आणि त्याचं दुसरं रिझन हे होतं की I B P S क्लर्कची जी काही परीक्षा होती ती पंचवीस तारखेला होणार होती आणि आपले एम पी एस सीचे विद्यार्थी I B P एसची परीक्षा देतात आणि त्या विद्यार्थ्यांना देखील संधी मिळावी, कुठलाही विद्यार्थी परीक्षेपासून मुकू नये म्हणून पंचवीस ऑगस्टची परीक्षा पुढे ढकलण्यात यावी यासाठी हे आंदोलन झालं. विद्यार्थी पावसात बसले आणि नेहमीप्रमाणे आंदोलन केल्यानंतर, रस्ता बंद केल्यानंतर, रस्त्यावरती रात्रंदिवस बसल्यानंतर एम पी एस सीने विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकलं आणि एम पी एस सीने परीक्षा पुढे ढकलली. तर परीक्षा पुढे ढकलली हे खरं आहे, पण परीक्षा पुढे ढकलल्यानंतर एम पी एस सीचं विद्यार्थ्यांनी केलेलं आंदोलन हे यशस्वी झालं की नाही झालं याच्यावरती मी आज बोलणार आहे. आणि या आंदोलनातून साध्य काय झालं? ठीक आहे, विद्यार्थ्यांना कृषीच्या विद्यार्थ्यांच्या जागा ॲड करणं गरजेचं होतं. त्या राज्य सरकारने लवकर मागणीपत्र दिलं असतं, एम पी एस सीने त्या गोष्टी लवकर केल्या असत्या आणि एम पी एस सीने जाहिरात येतानाच तो संवर्ग ॲड करून त्या जागा दिल्या असत्या, परंतु राज्य सरकारने किंवा संबंधित विभागाने त्या मागणीपत्र दिलं नाही. दुसरी गोष्ट, I B P S क्लर्कची जी परीक्षा होती त्यांनी एम पी एस सी पूर्वी डेट डिक्लेअर केली होती. एम पी एस सीने ती पाहून ही जाहिरात किंवा ही डेट ठरवणं गरजेचं होतं, परंतु एम पी एस सीने ते केलं नाही, कारण एम पी एस सीच्या अंतर्गत गोंधळामुळे एम पी एस सीला बाकीच्या गोष्टीकडे जास्त भर आहे, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांकडे आणि परीक्षांकडे लक्ष त्यांचं कमी आहे. ठीक आहे, तो भाग वेगळा आहे, परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना ज्यावेळेस आंदोलन झालं आणि परीक्षा पुढे ढकलली, याच्यातून साध्य झालं काय? परीक्षा पुढे ढकलली हे ज्यावेळेस एम पी एस सीने ट्विट करून घोषित केलं त्यावेळेस विद्यार्थ्यांचं आंदोलन संपलं.
जे विद्यार्थी उपोषणाला बसले होते त्यातले काही विद्यार्थ्यांचं उपोषण संपलं का, तर एम पी एस सीने परीक्षा पुढे ढकलली. परंतु थोडंसं आपण जर मागे गेलो, पहिल्या दिवशी ज्यावेळेस विद्यार्थी उपोषणाला बसले, आंदोलनाला बसले, त्यावेळेस फक्त कृषीची मागणी आणि I B P एसची मागणी ह्या दोनच मागणी घेऊन विद्यार्थी आंदोलनाला बसले होते. आणि त्यावेळेस विद्यार्थ्यांना रिस्पॉन्स तेवढा मोठ्या प्रमाणात नव्हता, कारण लिमिटेड संख्या होती आणि ही परीक्षा देणारे विद्यार्थी पण लिमिटेड होते. परंतु ज्या वेळेस या आंदोलनामध्ये मागण्या वाढल्या, त्या मागण्या कुठल्या होत्या? संयुक्त पूर्व परीक्षेची एप्रिलपासून रखडलेली एक्झाम ही लवकरात लवकर तिचं मागणीपत्र येऊन लवकरात लवकर जाहिरात आली पाहिजेत, या मागणीसाठी हजारो विद्यार्थी रस्त्यावरती आले. दुसरी, राज्यसेवेची जी जाहिरात पुढे आपण ढकलली त्या जाहिरातीमध्ये ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह जाहिरात असल्यामुळे दीड हजारपेक्षा जास्त जागा त्या जाहिरातीमध्ये असाव्यात यासाठी विद्यार्थी रस्त्यावरती उतरले. एम पी एस सीचा जो काही गचाळ कारभार चाललाय, वेळेवरती निकाल नाहीत, वेळेवर परीक्षा होत नाहीत, वेळेवरती मुलाखती नाहीत किंवा इतर अंतर्गत जे काही वाद आहेत, म्हणजे एकंदरीत structural changes M P S सीमध्ये व्हावेत यासाठी जे काही विद्यार्थी रस्त्यावरती उतरले होते त्यांच्या मागणीचा विचार झाला नाही. अशा विविध मागण्या, एक चार पाच मागण्या घेऊन विद्यार्थी जे रस्त्यावरती विचारले उतरले होते, या विद्यार्थ्यांचं काय? म्हणजे याचा अर्थ असा होतो का की फक्त जे आंदोलन झालं ते फक्त परीक्षा पुढे ढकलण्यासाठीच झालं? आता हे सगळं होऊन जे विद्यार्थी अभ्यास करत होते, ज्यांचा कृषीशी संबंध नाही, ज्यांचा I B P एसशी संबंध नाही, अशा सत्तर ऐंशी नव्वद टक्के विद्यार्थी जे अभ्यास करत होते त्यांच्यासाठी कमीत कमी एम पी एस सीने पुढची तारीख राज्यसेवेची जाहीर करण्यापर्यंत तरी आंदोलन सुरू राहणं गरजेचं होतं. हा आंदोलन झालंच पाहिजेत का, किंवा तिथून पुढे आंदोलन केलं पाहिजेत का, याचं समर्थन मी करतोय का? निश्चित नाही. परंतु आपण जे विषय घेऊन बसलोय त्या विषयांना कुठंतरी पुष्टी मिळणं पाहिजे, कुठून तरी लेखी निवेदन, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असेल किंवा शासन दरबारातून कुणाकडून तरी काहीतरी आश्वासन येणं गरजेचं होतं. परंतु आपल्याकडे ते कुठंच काही आलेलं नाही. एम पी एस सीने फक्त सांगितलं परीक्षा पुढे गेली आणि याच्यातच आपण खुश झालो. का खुश झालो? ठीक आहे, मला तर एक गोष्ट सांगायची की याच्यामध्ये I B P एसचे विद्यार्थी जे होते परीक्षा देणारे ते खुश झाले असते, ठीक आहे. कृषीचे विद्यार्थी खुश का झाले? कारण कृषीच्या जागा दोनशे अठ्ठावन्न आहेत आणि त्याच्यासाठी आदल्याच दिवशी रात्री दोन वाजता एक वाजून दहा मिनिटांनी M P S C tweet करतं की आम्ही सेपरेट ऑक्टोबरमध्ये जाहिरात घेऊ. M P S C add करू शकतं, पण सेपरेट ॲड का घेणार आहे? तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस एक जी आर आहे आणि त्या जी आरमध्ये सरळ सरळ स्पष्ट केलेलं आहे कुठली जाहिरात आल्याच्या नंतर नवीन संवर्ग त्याच्यामध्ये ॲड करता येणार नाही. आता ते एम पी एस सी कशा पद्धतीने हँडल करेल जागा ॲड करेल नाही करेल याचा कुठंच उल्लेख नाही आहे. आपण फक्त परीक्षा पुढे ढकलली म्हणून बाहेर पडलोय, आपण त्यालाच यश मानतोय. एम पी एस सीने ना कृषीच्या जागा ॲड करू म्हणून सांगितलंय, ना डेट पुढची जाहिरात पुढची परीक्षेची डेट डिक्लेअर केली, काहीही डिक्लेअर केलेलं नाही. तरीही आपण फक्त परीक्षा पुढे गेली म्हणून हुरळून गेलो आणि आंदोलन संपलं असं काहींनी घोषित देखील केलं. आता खरं तर या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माननीय खासदार सुप्रियाताई सुळे देखील आल्या होत्या. त्याच्यानंतर या पूर्ण प्रोसेसमध्ये, पूर्ण आंदोलनामध्ये माननीय आमदार रोहितदादा पवार यांनी पहिल्या क्षणापासून ते विद्यार्थ्यांसोबत उपोषणासाठी बसले होते. माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी विद्यार्थ्यांना फोनवरून संवाद साधला, विद्यार्थ्यांशी चर्चा केली. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ज्यावेळेस परीक्षा पुढे ढकलली, रोहितदादा देखील उठून गेले. त्यांनी सांगितलं की पुढचा निर्णय तुम्ही घ्या. परंतु दादांना मला हे सांगावं वाटतं की दादा, फक्त परीक्षा पुढे ढकलणं ही एक मागणी नव्हती. निश्चित तुम्ही सांगितलं की मी पुढच्या गोष्टींसाठी पाठपुरावा करेल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही पाठपुरावा करताय. आजपर्यंत तुम्ही विद्यार्थ्यांचे खूप प्रश्न सोडले, विद्यार्थ्यांसाठी तुम्ही भविष्यातही पाठपुरावा करणार. परंतु जे विद्यार्थी संयुक्त पूर्व परीक्षेची जाहिरात यावी म्हणून त्या ठिकाणी बसले होते येऊन, त्यांची मात्र निराशा झाली आणि तो एक वर्ग कुठेतरी नाराज होताना दिसतोय. आपण जर दुसरी एक बाजू पाहिली की कोविडमध्ये परीक्षा पुढे जात होत्या, परीक्षा पुढे झाली गेली, अचानक आंदोलन झालं, मुख्यमंत्र्यांना live यावं लागलं आणि त्यांना सांगावं लागलं की पुढच्या आठवड्यात परीक्षा येतो. नंतर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आंदोलन झालं, दोन वर्ष डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न कॅन्सल करून ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात आला. काल आंदोलन झालं आणि परीक्षा पुढे ढकलण्यात आली. म्हणजे एकंदरीत याच्यातून दोन अर्थ निघतात की परीक्षा पुढे ढकलायची असेल किंवा कुठलाही एखादा निर्णय लागू करून घ्यायचा असेल तर रस्त्यावर उतरायचं M P S C मान्य करते. जर तुम्ही मान्य करताय तर त्यात कुठेतरी तथ्य असल्याशिवाय तुम्ही तुम्ही मान्य करणार नाहीत किंवा तुम्ही फक्त विद्यार्थ्यांच्या रोषाला बळी पडून ह्या गोष्टी करणार नाहीत. जर तुम्हाला कुठेतरी पटत असेल तर विद्यार्थ्याचा वेळ वायाला घालवता कशाला? विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची वेळ येतेच का? जर आंदोलन करून जर ती गोष्ट मान्य होणार असेल, बरं ज्या गोष्टी आंदोलन करून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवल्या त्याच आधी एक वर्षभर महिनाभर निवेदनामार्फत किंवा इतर सोशल मीडियामार्फत तुमच्यापर्यंत येतच होत्या ना, त्यावेळेस तुम्ही निर्णय का नाही घेतला? राज्य सरकारने याच्यावर विचार का नाही केला? ज्या वेळेस कुणीतरी आंदोलन करतं, रस्त्यावर बसतं, त्याच वेळेस तुम्हाला जाग येते. आणि ज्या वेळेस ह्या गोष्टी होत असतात त्यावेळेस एक कुठेतरी चुकीचा पायंडा पडतोय. आंदोलन करा, M P S सीमधून मागणी मान्य करून घ्या, असं जर होणार असेल तर विद्यार्थ्यांनी फक्त आंदोलनच करायचे का? आणि असं होत असेल तर विद्यार्थी आंदोलन करतील ना. जर M P S C विद्यार्थ्यांच्या मनानुसार निर्णय घेणार असेल, राजकीय दबावाला बळी पडून जर निर्णय घेणार असेल आणि आंदोलनाला जर बळी पडत असेल तर निश्चित एम पी एस सीची स्वायत्तता कुठेतरी भंगते आणि M P S C स्वायत्त बॉडी आहे हे म्हणायला सुद्धा कुठेतरी जीभ कचरते.
आता दुसरी बाजू याची पाहूयात. जर एम पी एस सीने जर चुका केल्या नाहीत तर विद्यार्थ्यांना आंदोलनाला पड बसायची गरज पडणार नाही. एम पी एस सीमध्ये काय कारभार चालला आहे, एम पी एस सीचा निकाल वेळेवर लागत नाही, एम पी एस सीमध्ये कुठली पारदर्शकता सध्या कारभारामध्ये दिसत नाही, एम पी एस सीमध्ये मंत्रालयातून आयात केलेले अधिकारी कुठलंही पद नसताना पद तयार करून अनधिकृतरित्या तिथं बसवले जातात, गरज नसताना. ते काय पिकनिक स्पॉट आहे? आधी तुम्ही सुधरा, मग विद्यार्थी सुधारतील. विद्यार्थी ऑलरेडी सुधारलेलेच आहेत, परंतु त्यांच्यावरती बिघडायची वेळ येते का एम पी एस सी आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे. आता ज्या विद्यार्थ्यांना वाटत होतं की परीक्षा पुढे जाऊ नये, परीक्षा वेळेत व्हावी, का वाटत होतं? कारण कुठेतरी त्यांचं वय वय वाया जात आहे. आर्थिक खर्च, काल रोहितदादांनी बोलताना सांगितलं की एखाद्या एका विद्यार्थ्याला वीस हजार रुपये महिन्याला खर्च असतो. जर वीस हजार रुपये, आणि सगळे ग्रामीण भागातील गोरगरीब म्हणजे आईबाप त्यांचे कष्ट करतात तिकडे आणि यांना पैसे पाठवतात, एक एक दिवस कसा काढतायत हे यांना माहीत नाही, तुम्हाला ते कळणार नाही, ते त्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की एक दिवस पोटाला चिमटा काढून कसा काढतायत. आणि जर अशीच जर परीक्षा कोविडप्रमाणे यथावकाश जर येणार असेल तर या विद्यार्थ्यांनी करायचं काय? ठीक आहे, आर्थिक विषय कसा ना कसा तो भागवेल, परंतु मानसिकता जी बदलते, मानसिकता जी बिघडते, रात्रंदिवस अभ्यास करतायत आणि तो अभ्यास परत परीक्षा पुढे त्याच त्याच गोष्टी करायच्या किती दिवस. त्याच्यामुळे एम पी एस सीने लवकरात लवकर तारीख जाहीर करणं गरजेचं आहे. नाहीतर परत एम पी एस सीची राज्यसेवेची तारीख जाहीर करण्यासाठी आंदोलन, संयुक्त पूर्वपरीक्षेत जाहिरात येण्यासाठी आंदोलन, निकाल लागण्यासाठी आंदोलन, आणि परत जर तुम्ही कृषीच्या जागा याच्यात ॲड केल्या नाहीत तर त्या जागांसाठी आंदोलन. किती आंदोलनं करायची? फक्त आंदोलनच जर करायचे असतील तर विद्यार्थ्यांना अभ्यास बंद करा आणि आंदोलनाचाच एखादा विषय त्याच्यात टाका. त्याच्यामुळे विनंती असेल, निवडणुका समोर आलेल्या आहेत, निवडणुकीच्या तोंडावरती विरोधकांना संधी देऊ नका आणि विद्यार्थ्यांच्या रोषाला ओढावून घेऊ नका. निवडणुका समोर आहेत, विद्यार्थ्यांची जी मागणी आहे की राज्यसेवेची मोठी जाहिरात काढा, काढा, कारण तुम्हाला काही घरातून द्यायचं नाही, रिक्त पदं आहेत आणि जो अधिकाऱ्यांवरती लोड येतोय ना तो लोड कमी होईल आणि हे जो काही गचाळ कारभार चाललाय ना तो कुठं तरी सुधरेल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त जागा कशा काढता येतील याचा प्रयत्न करा. राहिलं संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब आणि गट क याची देखील जाहिरात फे एप्रिलमध्ये परीक्षा होणं अपेक्षित होतं, तेव्हापासून विद्यार्थी वाट पाहतायत, विद्यार्थी अभ्यास करतायत, त्यांचं वय वाया जातंय, कोणी एजबार होतंय, त्यांचाही विचार करा. तिसरी गोष्ट, निकाल वेळेवरती लागत नाहीयेत, त्याच्याकडेही लक्ष द्या. एम पी एस सीमध्ये अंतर्गतचा काही गोंधळ चालला आहे तो थांबवा. आणि माझी राजकारण्यांना एक विनंती आहे, कृपया एम पी एस सी स्वायत्त बॉडी आहे, ती स्वायत्त राहू द्या, पण तुमचा प्रेशर पडल्याशिवाय एम पी एस सी सुधरत नाही. आणि एम पी एस सी सुधरवायची असेल तर कुठेतरी काहीतरी गाईडलाईन्स ठरवून दिल्या पाहिजेत एम पी एस सीला.
हे जे बोगस अधिकारी बसवलेत ना तिथं बिनकामाचे नेऊन, त्यांना काढून कर्तव्यदक्ष आणि चांगले अधिकारी तिथे नेऊन बसवा. कुठंतरी M P S C सुरळीत चालेल. कारण देशाचं राज्याचं भवितव्य घडवणारे अधिकारी जे संस्था घडवते, ज्यांची परीक्षा येते, ती संस्थाच जर अशी बिघडलेली असेल तर निश्चित कुठंतरी विद्यार्थ्यांवरती अन्याय होताना दिसतोय. त्याच्यामुळे मी विनंती करेल की जे विद्यार्थी अभ्यास करतायत त्यांना अभ्यास करू द्या. लवकरात लवकर एम पी एस सीची जी काही परीक्षा पुढे ढकललेली त्याची तारीख जाहीर करा आणि संयुक्त पूर्व परीक्षेची जी जाहिरात आहे ही जर वेळेवर आली नाही, या महिन्यात जर ही जाहिरात आली नाही तर जसं पुण्यात आंदोलन झालं तसं महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, प्रत्येक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल. आणि हे मी नाही सांगत, आमची संघटना तर याच्यामध्ये असेलच, शंभर टक्के असेल. आणि मी विद्यार्थ्यांची माफी देखील मागतो, कारण काल जे आंदोलन झालं वैयक्तिकरित्या काही कामानिमित्त मी बाहेर असल्यामुळे मला त्या आंदोलनात पूर्ण वेळ सहभागी होता नाही आलं. शेवटच्या क्षणाला आलो होतो, परंतु तोपर्यंत आंदोलन संपलेलं होतं. परंतु आता जी काही कंबाईनची जाहिरात येणार आहे, कंबाईनच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी आणि लवकरात लवकर ही तारीख जर आली नाही तर राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू, हा तुम्हाला शब्द देतो. फक्त राज्य सरकारला आणि एम पी एस सीला एक विनंती आहे, एम पी एस सीची विनंती बाजूला राहू द्या, कारण एम पी एस सीला विनंती करून उपयोग नाही. राज्य सरकारला विनंती आहे, तुमचं एम पी एस सी ऐकते, निवडणुकीच्या तोंडावरती या विद्यार्थ्यांच्या रोषाला बळी पडू नका, नाहीतर निवडणुकीच्या तोंडावरती जसं लोकसभेला झालं तसंच विधानसभेला देखील होऊ शकतं, त्याच्यामुळे विचार करा. Thank you.